कुणी घेतला सांग, कुणी घेतला सांग. डस्टर कुणी घेतलाय सांग. <laughs> कुणी घेतला होता? हा, तिचं चुकलंय, परत तिच्यावर राज्य आहे. कुणी घेतलं सांग. कुठे स्वरा? कुणाकडे? माधुरीने घेतलाय. आणखीन तिचं परत परत चुकलेले. कुणी घेतला माधुरी सांग. आहे का रुद्रकडे? आहे का? बरोबर सांगितलंय माधुरीने. चला, रुद्र राज्य आले. रुद्र, कुणी घेतला डस्टर सांग. शुभमने घेतलाय. परत रुद्रवरच राज्य. चला, ठेवा आणखीन एकदा. कुणी घेतला सांग. ओळख. सगळ्यांकडे पाहायचं, पाठीमागच्या मुलींकडे पण पाहायचं.
आराध्या.
शरण्याने घेतलाय.